कलर्स मराठी वाहिनीवरील Pirticha Vanva Uri Petla मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. अर्जुन सावीची जोडीसुद्धा प्रेक्षकांना खूप आवडते आणि त्यांचे हजारो फॅन्स आहेत. पण हजारो फॅन्स असलेले अर्जुन सावी मात्र फॅन्स आहेत ते अशोक सराफ यांचे. नुकतंच दोघांची भेट झाली अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्यासोबत. आणि अशोक सराफसुद्धा Pirticha Vanva Uri Petla ही मालिका पाहतात हे त्यांना कळल्यावर त्यांच्या आनंदाला सीमाच नाही राहिली. दोघांनीही त्यांच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत आपल्या भावना व्यक्त केल्यात. अर्जुन लिहितो की, स्वप्न सत्यात उतरल्याचा हा क्षण. मराठी चित्रपटसृष्टीचे महानायक. मी स्वामींचे आभार मानेन की मला हे अद्भुत अनुभवण्याची संधी मिळाली. त्यांच्या कलेप्रती असलेला आदर आणि कृतज्ञता शब्दात मांडणं खरंच कठीण आहे. ज्यांना लहानपणापासून पाहत आलो त्यांचा सहवास लाभला. एक कलाकार म्हणून हे खूप प्रेरणादायी आहे. मी कधी विचारही केला नव्हता की त्यांना, अशोक सराफ सरांना इतक्या जवळून अनुभवता येईल. त्यांचा जो काही सहवास मिळाला त्यात फक्त त्यांच्याकडे बघत राहावं असंच वाटत होतं. माझ्या आयुष्यातला हा सर्वोत्तम क्षण आहे. तुम्हाला माहिती आहे का, ते आम्हाला म्हणाले मला तुमचं काम आणि तुमची मालिका आवडते. बस, अजून काय हवं? निवेदिताताई, तुम्ही खूप आपलंसं करून घेतलंत. तुमच्याकडून मायेचा अनुभव मिळणं खूप विशेष आहे. तळटीप, माझं ब्लड प्रेशर अजूनही नॉर्मलला नाही आलंय. तर सावी लिहिते, मी कधीच सिरियल पाहत नाही, पण तुमची सिरियल मी न चुकता रोज बघतो. अशोक सराफ. बस, काय हवंय अजून? काल त्यांना पहिल्यांदा भेटण्याचा, त्यांच्याशी गप्पा मारण्याचा आणि इतकंच नाही तर त्यांच्यासोबत आमच्या मालिकेचा एपिसोड बघण्याचा योग आला. अविस्मरणीय दिवस. आणि या दोघांनीही या भेटीसाठी आभार मानलेत ते अभिनेत्री तेजश्री प्रधानचे, कारण ही भेट घडवून आणली आहे तेजश्रीने. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? Pirticha Vanva Uri Petla मालिका तुम्ही सुद्धा पाहता का, हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.